नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची सामाजिक शास्त्र भूगोल या विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर पण आपण इयत्ता दहावी समाजशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता दहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि ती प्रश्नपत्रिका त्याच पद्धतीने दहावीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका देखील तुम्हाला अभ्यासता येतील. प्रश्न पहिला, पुढील पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व पुन्हा लिहा 3 गुणांसाठी. पहिले विधान, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक टिंबटिंब नावाने ओळखले जाते. त्याचा क पर्याय बरोबर आहे इंदिरा पॉईंट. पूर्ण वाक्यात लिहायचा आहे, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक इंदिरा पॉईंट नावाने ओळखले जाते. दुसरे विधान, अमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः टिंबटिंब. त्याचा क पर्याय बरोबर आहे, अमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः मानवी वस्तीस प्रतिकूल आहे. तिसरे विधान, खालीलपैकी कोणती वस्तू क्षेत्रभेटीसाठी उपयुक्त नाही? त्याचा ड पर्याय आहे श्रेणीचा गज. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा 4 गुणांसाठी आहे. अ गट आणि ब गट देण्यात आलेला आहे. आपण त्या ठिकाणी उत्तरं लिहिलेली आहे. 1 मॅनॉस, त्याचा ड पर्याय आहे तापमानाच्या श्रेणीत फारसा फरक नाही. 2 राजस्थान, त्याचा अ पर्याय आहे कमी पावसाचा प्रदेश. 3 विषुववृत्त, त्याचा ब पर्याय आहे ब्राझीलचा उत्तर भाग. आणि 4 ब्राझीलमधील पाऊस, त्याचा क पर्याय आहे दक्षिण पूर्व आणि उत्तर पूर्व व्यापारी वारे. प्रश्न तिसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. 4 प्रश्न दिलेले आहेत. कोणत्याही 3 प्रश्नांची उत्तरे तुम्हाला 3 गुणांसाठी लिहायची आहेत. प्रश्न पहिला, कोणत्या उपक्रमातून भेट दिल्यावर भौगोलिक आणि सांस्कृतिक घटकांची माहिती गोळा करता येते? त्याचे उत्तर आहे क्षेत्रभेट. क्षेत्रभेट उपक्रमातून भेट दिल्यावर भौगोलिक आणि सांस्कृतिक घटकांची माहिती गोळा करता येते असे पूर्ण वाक्यात तुम्ही उत्तर लिहायचे आहे. दुसरा प्रश्न, भारताचे स्थान कोणत्या गोलार्धात आहे? उत्तर, भारताचे स्थान पूर्णपणे उत्तर व पूर्व गोलार्धात आहे. तिसरा प्रश्न, ब्राझीलमध्ये कोणत्या 2 प्रकारची बेटे आढळतात? उत्तर, किनारी बेटे, सागरी बेटे. चौथा प्रश्न, भारताच्या मोठ्या भागात पडणाऱ्या पावसासाठी कोणते वारे जबाबदार आहेत? त्याचे उत्तर आहे नैऋत्य मोसमी वारे. प्रश्न चौथा, तुम्हास पुरवलेल्या भारताच्या नकाशा आराखड्यात पुढील घटक दाखवा तसेच नावे देऊन चिन्हांची सूची द्या.
चार घटक दिलेले आहेत, कोणतेही तीन घटक 3 गुणांसाठी दाखवायचे आहे. नर्मदा नदी, 2 मुंबई प्रमुख बंदर, 3 थरचे वाळवंट आणि 4 चेन्नई बंदर. भारताचा नकाशा आराखडा तुम्हाला पुरवला जाईल. प्रश्न पाचवा, भौगोलिक कारणे लिहा. दोघांपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे भौगोलिक कारण लिहायचे आहे 3 गुणांसाठी. प्रश्न पहिला, भारत ही एक प्रमुख जागतिक बाजारपेठ मानली जाते. आणि दुसरा प्रश्न आहे, ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात. आपण दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर अभ्यासू. पहा, या ठिकाणी उत्तर देण्यात आलेले आहे. कारण ब्राझीलच्या किनारी भागात विषुववृत्ताजवळ सर्वसाधारणपणे तापमानात फारसा फरक पडत नाही. या प्रदेशात वाऱ्यांचे सातत्याने ऊर्ध्व दिशेने वहन होते. या प्रदेशातील आंतर उष्णकटिबंधीय एकत्रीकरण विभाग क्षीण स्वरूपाचा असल्यामुळे आवर्त निर्माण होत नाहीत. त्यामुळे ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात. पुढे आहे प्रश्न सहावा, खालीलपैकी एका प्रश्नाचे सविस्तर उत्तर लिहा. कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे 4 गुणांसाठी. आपण या ठिकाणी दोन्ही प्रश्न अभ्यासू. पहिला प्रश्न, भारतामध्ये नद्यांचे प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या जात आहेत? उत्तर, भारतामध्ये नद्यांचे प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी पुढील उपाययोजना केल्या जात आहे. विना प्रक्रिया सांडपाण्याच्या विसर्गावर बंदी घालणे, कारखान्यांचे दूषित पाणी प्रक्रिया करून शुद्ध करून नदीत सोडणे. 3. नदीकिनारी पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांकडून नद्यांचे प्रदूषण होऊ नये यासाठी मार्गदर्शक सूचना देणारे फलक उभारणे. आणि 4. नदीच्या पाण्यातील घाण व कचरा काढून नद्यांचे पात्र स्वच्छ करणे इत्यादी. आणि त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, क्षेत्रभेटीची आवश्यकता स्पष्ट करा. उत्तर, क्षेत्रभेटीची आवश्यकता पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करता येते. 1. क्षेत्रभेटीद्वारे भौगोलिक संकल्पनांचा, घटकांचा व प्रक्रियांचा प्रत्यक्ष अनुभव घेता येतो. 2. क्षेत्रभेटीद्वारे मानव व पर्यावरण यातील सहसंबंध जाणून घेता येतो. 3. क्षेत्रभेटीद्वारे क्षेत्रभेटीसाठी निवडलेल्या क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परिस्थितींचा अभ्यास करता येतो. आणि 4. क्षेत्रभेटीद्वारे भूगोलाचा अभ्यास अधिक रंजक होतो व अभ्यासलेल्या ज्ञानाच्या उपयोजनास चालना मिळते. पहा, दोघांपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहायचे होते. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.